आजी मला सांगा, आता मी अनेक वयोवृद्ध लोकांचे व्हिडिओ बनवतोय, त्यांनी म्हणतात आताचा काळ चांगला नाही.
हा. आताचा काय चांगला नाही.
हां, का बरं चांगला नाही बरं?
हा हा हो, ती तुम्हाला वाटते चांगला आहे म्हणून.
हां, चांगला वाटत नाही.
काय काही बरा नाही.
हम्म.
दूध विकत आहे, तूप विकत आहे, गहू तांदूळ फुकट आहे, तर का करायचे गहू तांदूळ फुकट असून?
हम्म.
हा हा किती महाग आहे सगळं. 12 लिटर दूध होतं, 8 लिटर दूध होतं, आता 60 रुपये लिटर दूध आहे. का करायचं आहे घेऊन? <laughs> राग येऊन.
म्हणजे पहिलेच्या काळात पैसा नव्हता पण महागाई नव्हती.
पैसा बक्कळ होता कष्ट करणाऱ्याला.
हां,
हा, पहिलाचा आता काय पैसा आहे काही?
तुम्ही लय पैसे बघितला काय की बाबा?
हा, मी बघितले हे बघा, हल्ली पैसे बघितले, लाल पैसे बघितले.
लय पैसे बघितला काय की?
ती सांगत ना मी, तसलं कशाला सांगू?
वागणूक चांगल्या.
होय होय, तसलं कशाला सांगायचंय? मया तर कुणालाच नाही. हा हा.
हां
आता तर फक्त बायको घेऊन बाजूला झालं. लग्नाच्या आधी घर बांधा, लग्न झालं की जाते घेऊन झालं.
आजी, हां, का बरं?
काय बायका घेऊन गाडीवर जात्यात, कुठं धडक लागली की पडत्यात, पुन्हा महागाडी येत्यात, मेलं एक जिवंत एक काय म्हणत्यात.
हां हां हां
हाय का नाही? हाय का नाही असलं काय? हा हा, पहिलं कुठं होतं का काही?
हां
हा हा,
हां, म्हणजे तुमच्या काळात असं गाड्या फिड्या नव्हत्या म्हणा की.
अहो माझ्या देखतच झाली आगनगाडी चालू, बसा चालू.
हां.
इथं इथं का नाही कुत्रे हागत होते, इथं कोण बघायला येत नव्हतं.
हम्म हम्म.
हा, गायरा नाही. खरं काय दिसती गोष्ट सांगायला.
वयात बी सगळं ऐकू येते, चांगलं बोलता. म्हणजे काय काय खात होतं पहिले एवढं?
माझं बरं पुसायला.
हां
मी बासुंदी केलेली बाया, बर्फी केलेली बाया, शेचिवडा केलेली बाया, कच्च्या पोह्याचा केलेल्या, बासुंदी केलेल्या, पेढे केलेल्या, जिलबी केलेल्या, मी सगळं या काळात करून इकड्याला माहीत आहे त्यांना.
हां. आता ह्या विकला पहिलं पहिलं तुमच्या काळात म्हणाला जरा जुन्या काळात.
आमच्या बापानं बी का 16 म्हशी होत्या, खावा करायचा, ताक करायचं, दूध करायचं, विकायचं, ते बी सांगते.
हम्म हम्म. हां.
हा, 3 तळाच्या महादेवर मावशीच्या सोलापूरला दूध विकाय इकडे आले का नाही तिकडून चांदखेडाहून? <laughs> आले का नाही?
हम्म.
हा,
तुम्ही जरा पहिलेचा काळ बघितला, आता तुमचं.
पहिलं सकाळ चांदीचे पैसे होते, ऐका, मी ती बघितले.
हां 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 हां
झाला रजाकाराची बारी बघितली आहे, मारामारी हाणलेले माणसं तोडलेले बघितली आहे, पुन्हा तांबडे पैसे बघितले.
हां हां हां
आता नोटा चालू झाल्यात. <laughs> ते सांगावं आहे का नाही? सोलापुरात मी जन्मलेली आहे, रजाकाराच्या आधी चौथी शाळा शिकलेली आहे म्या.
हां हां.
हा, <laughs> चौथी शाळा शिकलेली बाई उभ्या.
चौथी शाळा शिकला का तुम्ही? आणि त्या काळात तर महिला शाळेत जात नव्हत्या म्हण,
नाही, मला घातलं होतं आमच्या बहिणीला, मला भावाला. सोलापुरात जन्मला आम्ही.
म्हणजे सोलापुरात जन्मल्यामुळं का?
हा, नाही, ती सोलापूर शहर गाव होतं. पाचीत नाही लिहित नाही, पण सगळा देश फिरून आले हो म्या.
हां, कुठं कुठं जाऊन आला?
हो, बदरनाथ केदारनाथ करून आले, काशी बनारस चारदा करून आले, अयोध्या करून आले, ब्रह्मगिरीच्या पायऱ्या चढून आले, बदरनाथ केदारनाथ करून आणि काशीला आले.
हां.
हा
तुमच्या काळामध्ये तुम्ही तवाची चौथी पास म्हणाला,
हा, चौथी शिकले हो.
चौथी शिकला मला. तुमच्या काळात तर शाळा नव्हत्या.
होत्या,
बरं, कुठं तरी एखादी होती का?
ती शाळा होती.
होती? हां.
बर, शाळा कशी होती? मोठ्या घरच्या लेकराला शिकवायला शाळा होती.
हां
बारकी असली गुराखी नव्हते.
हां हां
<laughs> आता कोणी बी शाळा शिकायला येईल.
हां.
ही सगळी भाषा त्यात गेली. <laughs> नाही, त्यातच गेलं. मला सगळं माहित नाही बाबा.
जाऊ देत म्हणून तसंच बोला येतंय.
नाही नाही, मग
वडापाव होता का कधी कवा? बाटल्या पाण्याच्या होत्या का? कुठं बी भूक लागली तर ताण लागली मग 500 भाकरी टाकून चलत जात होते.
हां,
पाणी आडाचं पेत होते पहिले लोक. एकच झालंय म्हणतात पण काय बी खाऊन पाणी पिऊन बाहेर निघून आले.
मग पहिला
काहीच निघाल नाही. आता सगळा पैसा खिशातला रिकामा, पैशाचा हाव केल्याशी बाटली मिळत नाही पाण्याची फुकट.
हां, म्हणजे अनेक वयोवृद्ध लोकांना काही मुलं सांभाळणं झाले, त्यांनी कसं करावं?
<laughs>
तुमच्या नशिबानं तुम्हाला मुलं चांगली निघाल्यात.
आता आम्ही काय त्याच्या नशिबाचा ठिवा सटोय ना अक्षर टाकलेला आम्ही काय करणार आहोत?
हां, म्हणजे ज्याचा त्याचा नशिबाचा भोग भोगायचा.
होय माय. आपल्या पुढचं आपण बोलायचं नाही. जगात बी हाय सांभाळणार, पाणी प्यायला मायबापाला देणार, लोक सांभाळणार, बायको घेऊन पळून चालले मुंबई पुण्याला.
हां हां हां. मग मग त्या जन्म दिलेल्या मायबापाला काय वाटतं असेल?
हा, लग्न झालं, मायबापाची याद येईना कुणाला.
हां हां.
आता 1000 रुपये दिलं तर पिशीला वजं बी नाही की. <laughs> हाय का वजं काही? हा?